एसीच्या बाहेर बोल आज्ञा. एसी बंद करण्यासाठी आलं का चालू करण्यासाठी आलं?
सो गाईज, मगाशी म्हशी उदलत आलत्या, ते एका पोरीला उचलली डायरेक्ट.
मला आवाज काय केला मग? मी कोण आहे?
कसे सगळे मजेत ना असू. मी Vishwas Bhoir आणि आज अचानक भयानक ब्लॉग स्टार्ट करतोय मी. सो आमच्या गावात आहे आज पालखी निघणार आहे आत्ता जस्ट आणि रात्री होणार आहे गोंधळ. तर रात्री गोंधळमध्ये काय गोंधळ होतोय हे तुम्हाला पूर्ण हा ब्लॉग बघितल्याशिवाय समजणार नाही. तर आता जाऊया, पालखी निघते ते बघा. आजच्या अगोदर म्हणजे काल आणि परवा दिवशी आमच्या गावातले सगळे म्हणजे भोईर परिवार सगळं जे पण आहे ना आमच्या गावातले ते सगळे ना मढीच्या देवाला आणि जेजुरीला जाऊन आलेत अभिषेक घालायला. तर अभिषेक वगैरे घातलाय. तर जाम होणे गावाला, पण तरी पण गावच बेस्ट आहे. ओके, तर तुम्ही हा ब्लॉग पूर्ण बघा तेव्हाच तुम्हाला समजेल आज काय काय होणार आहे. तर स्टे ट्यून, भेटूया आता डायरेक्ट पालखीमध्ये. आईच पालखीचा आवाज येतोय, चला जाऊया पटापट. आमची माऊ झोपली नाही तर तिला पण आणले असते मी. मोहन पालखी निघाली कधीच. डायरेक्ट डोल्यातच टाकलं. काय आता पालखी निघाली आमची आणि माझं ना पूर्ण मलवट भरला होता.
काही आमच्या गावातल्या पोरी आहेत, तुम्ही बघू शकता सगळ्या भगवा झाल्या. मी पण आता पालखी बघा, पालखी बघा, तुम्हाला नंतर बघा. त्या गावातून पालखी पूर्ण गावात फिरवतील पहिले. जय मल्हार येळकोट.
अरे बघ तू एसीच्या बाहेर तू गडबड केली तर तुला मी साईडला ठेवीन लासला.
आमची बँजूसाठी गाडी बघा कुठं आणली शेतावर, बाकीच्या गाड्या चालणार नाही ना म्हणून बैलगाडी आणली बँजूसाठी. बघा बघू शकता भोईर परिवारचा जागरण गोंधळ.
सदानंदाचा खंडोबरायात खंडोबरायात याडो बाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला त्या माझ्या लागलं भाग्याला. जेजुरीचा खंडेराया घराया, येतो भक्ताला ताराया ताराया.
हे सांग थोराया बाया ग बाया, लाग देवाच गुण गाया ग गाया. हे सदानंदाला हळबू सदानंदाला, सदानंदाला हळबू सदानंदाला, हे खंडोबा रायात यारो बाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला त्या माझ्या लागलं वाघ्याला.
अरे समाज माझा तरी ना माझा वाघोबा हाय नाना माझा वाघोबा हाय रे रे.
ते तिथे एक झेंडा लावून यायचे तिथे गावदेवाच्या वाघोबाच्या.
बोला आज्ञा,
हा,
काय तुम्हाला पाहिजे?
मला काय नाही पाहिजे.
कशासाठी आलात तुम्ही?
वेशी बंद करण्यासाठी आलोय.
एसी बंद करण्यासाठी आलात का चालू करण्यासाठी आलात?
वेशी बंद करण्यासाठी आलोय.
हा,
वेशी बंद करण्यासाठी आलोय.
एसी गावाच्या बाहेर बंद होत्यात.
ही गावदेवाला विनंती केली मी का आपली एसी बंद करा,
हा, बंद करा का चालू ठेवा?
बंद करा
बंद केली तर गावला येईन का?
आपल्या गावची बाहेर.
गावच्या बाहेर कशी एसी?
ही आपल्या गावदेवाला विनंती केली मी.
काय विनंती केली?
हा, बाहेरचा येणार आहे त्याला बंद करा.
हा, असं बोला ते का ना.
आता आम्ही गावदेवाला भेटायला आलेलो आणि गावदेवाला भेटून आहे ना, अरे एक मिनिट, गावदेवाला भेटून आता इकडे वाघदेव आहे, तिकडे जाऊन त्याला भेटायला चालू आहे.
नारळ भिजवणे लागेल.
गेलाय ना नात्या, नात्या गेलाय ना. तांबे आणत नाही एक तांब्यात पाणी आण, दुसरी एक कडची आण. ते डोक्याला नको, डोक्याला नको.
थांब जरा इथे. खाली टाकायला लागेल, वतायला लागेल. हा, होती वाचा, होती वाचा, होती वाचा. नाही, अजून वत, अजून अजून वत.
मला ज्ञान गाऊचा गाऊचा गाव देव. अरे ते म्हणा ज्ञाना माझा वागोबा येईन नाता वाघोबा येईन रे. अरे गाऊचा गाव देव ना माझा येईना वाजाला नगरी येईना वाजाला रे. अरे सापी रे कुल करून देईन द्यावानी नमस्कार करीन द्यावाला नमस्कार.
अंगावर म्हशी पलत आल्या ती बघ. त्या पोरीची तर मी इकडे वर चढलोय. सुसाट आल त्या सुसाट. ती आहे मनीषा, ती गेली ती वर डायरेक्ट. आम्ही सुसाट पलत मग मोबाईल खाली होता म्हणून मी तुम्हाला दाखवला अशा कशा पळाल्या होत्या त्या सगळ्या.
तिला उचललेली आहे.
ह्यो आमचा ब्लॉगर बघा नुसता चालूच आहे.
सगळ्या तिला असं शिंगांच्या उचलले.
पुढं पुढं काय पुढं बोल ना.
शिंगांच्या पुढं काय माहित नाही ना.
पुढं मी नव्हतो तिथं, बोल ना.
पुढं मी पळत आलो.
मनीषा बरी आहेस का?
मग कसा वाटला तुला? एवढी अचानक अचानक भयानक भेट झाली तुझी म्हशीशी. सो गाईज, आपल्या मिनी ब्लॉगरला मी ब्लॉग बनवला देतो, बघू काय करतोय.
सो गाईज, मगाशी म्हशी उदलत आलत्या, ते एका पोरीला उचलली डायरेक्ट.
हा, लय लांबच आहे. बोलवलंय मी त्याला खास व्हिडिओ करायला. चाल ठेव रे, चाल ठेव,
चालूच आहे.
बोल ना मग.
सो गाईज, ते बघा तिथं ते म्हशी उदलत गेले ते.
रस्त्यावर नाही आता आला, इथं थांबायला लावलाय.
तो गाईज त्यांच्या अंगात आलेला आहे, तो गाईज त्यांच्या अंगात आलेला आहे आणि आम्ही त्यांची व्हिडिओ काढतोय.
सो गाईज, आपल्या मनीला काहीतरी सांगायचंय. मनी सांग लवकर, बोल लवकर.
बाबा, खूप डेंजर वाटलं असं वाटलं आता जाणारच नाही मी.
हा म्हशी उदलले.
संपला. मला वाटलं एकच 2 मिनिटाचा तुझा इंट्रो असेल, पण तू काय एकच सेकंद घाबरलेस का?
नाही करून दिला असता, पण नको ना, परत इज्जतीचा
सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
असू दे रे, असू दे, क्लिक करा.
Thank you, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
कसा वाटला आजचा पालखीचा ब्लॉग? जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि जर कोणी नवीन असेल यूट्यूबवर आपल्या म्हणजे या ब्लॉगिंग चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा आणि अजून तुमच्या बाकीच्या मित्रांना वगैरे शेअर करा. तर भेटूया आता गोंधळाच्या ब्लॉगला, म्हणजे नेक्स्ट ब्लॉगला. खाली लिंकमध्ये देईलच मी जर लगेच टाकला तर नक्की बघा. तर भेटूया आता, कधी भेटूया? उद्या नाही मॅडम. आणि हां, जेवून जा का सगळे रात्री गोंधळाच्या जेवणाला. बाय.
मला आवाज काय केला मग? मी कोण आहे? मला बोललाय त्याला कबूल आणू दे ना, तो परत आला रिटर्न इथं. नाव सांग. या याच्या टमाटर या.
बाजूला.